अहमदाबादमधील विमान दुर्घटनास्थळी एनएसजीचं पथक दाखल. काही वेळापूर्वी फॉरेन्सिक पथकाकडून दुर्घटनास्थळाचीही पाहणी. अहमदाबादमधील विमान दुर्घटना प्रकरणी एक ब्लॅक बॉक्स दिल्लीला पाठवला तर दुसऱ्या ब्लॅक बॉक्सचा शोध सुरू. दुर्घटनेचं नेमकं कारण कळणार. लँडिंग गिअरमध्ये बिघाड झाला असावा हे दुर्घटनेचं एक कारण असू शकतं. इंधनासह प्रवाशांचा लगेजही जास्त होतं. सुमित सबरवाल यांच्यासोबत काम केलेले पायलट हनुमंत रोतेर यांनी दिली माहिती. मी विमानामधून उडी मारली नाही तर सीटसह बाहेर फेकलो गेलो. विमान कोसळलं तेव्हाच आपत्कालीन दरवाजा तुटला. विमान अपघातामध्ये बचावलेला रमेश विश्वास कुमार यांची प्रतिक्रिया. विमान अपघातानंतर हॉस्टेल कॅन्टीनमध्ये जेवण बनवणारी महिला आणि त्याची नात बेपत्ता. विमान हॉस्टेलवर येऊन कोसळल्यामुळे अनेक विद्यार्थी जखमी. विमान दुर्घटनेमुळे मृतदेहाची ओळख पटवण्यात अडचण. नातेवाईकांची डीएनए टेस्ट केली जाणार आणि त्यानंतर मृतदेह ताब्यात दिले जाणार. विमान अपघातामधील मृतांच्या नातेवाईकांना अश्रू अनावर. विमान दुर्घटनेमुळे मृतदेहांची ओळख पटवण्यात अडचण. भूमी चव्हाण यांची फ्लाईट दहा मिनिटांसाठी चुकली, त्यामुळे अपघातामधून त्या बचावल्या. ही बातमी कळताच भूमी यांनी मानले देवाचे आभार. विमानामध्ये बॉम्ब असल्याच्या धमकीनंतर थायलंडमध्ये एअर इंडियाच्या विमानाचं इमर्जन्सी लँडिंग. थायलंड पोलिसांकडून घटनेचा तपास. मोदींकडून दुर्घटनास्थळाची पाहणी. रुग्णालयामध्ये जाऊन मोदींकडून जखमींसह मृतांच्या नातेवाईकांची सुद्धा घेतली भेट. तर मोदींनी विजय रुपाणी यांच्या कुटुंबियांचं देखील केलं सांत्वन. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.